म्हाडा सोळा सुविधा भूखंडांची विक्री करणार आहे. उच्च शिक्षण आयोगाला नवीन अधिकार मिळणार आहेत. तर ऑनलाईन सुरक्षा सुधारणा विधेयक म्हणजे काय? महाराष्ट्र सरकारनं इलेक्ट्रिक वाहनांच्या टोलबाबत मोठा निर्णय घेतलाय. तर क्रिकेटशिवाय दुसरं कोणतंच प्रेम नसल्याचं स्मृती मानधना म्हणालीय आणि प्राजक्ता माळी संतापलीय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अकरा डिसेंबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे म्हाडाच्या सुविधा भूखंडांची. म्हाडाच्या मुंबई मंडळाकडनं मालाड मालवणी, उन्नतनगर गोरेगाव, चारकोप कांदिवली, टागोरनगर विक्रोळी, कन्नमवारनगर विक्रोळी, गोराई आकुर्ली, विनोबा भावेनगर कुर्ला, मुलुंड पूर्व या वसाहतीतील सोळा सुविधा भूखंडांची विक्री केली जाणार आहे. त्यासाठी नोंदणीकृत निविदाकारांकडून शुक्रवारपासून ऑनलाईन ई निविदा मागवण्यात आल्या आहेत. निविदा कागदपत्र बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन पासून म्हाडाच्या संकेतस्थळावरनं डाउनलोड करता येणार आहेत. बोलीपूर्व बैठक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी साडेतीन वाजता होणार आहे. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी साडेतीन पर्यंत निविदा कागदपत्र डाउनलोड करण्याची शेवटची तारीख आहे. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी साडेपाच पर्यंत निविदा सादर करण्याची अंतिम तारीख आहे. म्हाडानं विक्रीसाठी काढलेल्या भूखंडांमध्ये मालाड मालवणी इथल्या सहा भूखंड शाळा, महाविद्यालयं, रुग्णालयं, खेळाचं मैदान यासारख्या सुविधांसाठी हे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. हे भूखंड बत्तीस चौरस मीटर ते सात हजार एकशे साठ चौरस मीटर क्षेत्रफळाचे आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायद्याची. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा दोन हजार सोळा यामध्ये आणखी सुधारणा करण्यासाठी विधानसभेचं विधेयक क्रमांक अठ्ठ्याण्णव हे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयात सादर करण्यात आलंय. या विधेयकाचं उद्दिष्ट हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस प्रभावीपणे अंमलात आणणं आणि उच्च शिक्षण आणि संशोधनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी विद्यापीठांचं प्रशासन आणि त्यांची रचना मजबूत करणं असे. मंत्री पाटील यांनी सादर केलेल्या महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस या नावाच्या प्रस्तावित दुरुस्तीमध्ये अनेक महत्त्वाच्या तरतुदी आहेत. या दुरुस्ती अंतर्गत राज्य सरकारला राज्य सरकारच्या उपसचिव पदापेक्षा कमी नसलेल्या अधिकाऱ्यांमार्फत कोणत्याही संलग्न घटक किंवा स्वायत्त महाविद्यालय, मान्यताप्राप्त संस्था किंवा विद्यापीठाची तपासणी करण्याचा अधिकार असेल.
विधेयकात अशी तरतूद आहे की वित्त आणि लेखा अधिकाऱ्यांची नियुक्ती पाच वर्षांच्या कालावधीसाठी किंवा तो किंवा ती निर्धारित वयोमर्यादा पूर्ण करेल, जे आधी असेल तोपर्यंत केली जाईल. तो किंवा ती आता फक्त पाच वर्षांच्या आणखी एका कालावधीसाठी पुनर्नियुक्तीसाठी पात्र असतील. महाराष्ट्र राज्य उच्च शिक्षण आणि विकास आयोगाला आता विद्यापीठांनी वेळोवेळी सादर केलेल्या व्यापक समतापूर्ण योजनांमध्ये सुधारणा करण्याचा अधिकार सुद्धा देण्यात आलेला आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात ऑस्ट्रेलियाच्या ऐतिहासिक कामगिरीची. ऑस्ट्रेलियामध्ये एक नवीन नियम लागू झालाय, ज्यामध्ये सोळा वर्षाखालच्या मुलांना कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अकाउंट तयार करण्यास मनाई आहे. या निर्णयामुळे मुलांच्या ऑनलाईन उपस्थितीबाबत असे कठोर कायदे करणारा ऑस्ट्रेलिया हा जगातला पहिला देश बनलाय. हे पाऊल केवळ बंदी नाहीये, तर डिजिटल युगात मुलांच्या सुरक्षेसाठी एक नवीन दिशा ठरवणारा निर्णय मानला जातोय. या निर्णयाच्या अंमलबजावणीनंतर पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी एक व्हिडिओ संदेश सुद्धा जारी केला आणि ह्याला देशासाठी अभिमानाचा क्षण म्हटलंय. त्यांच्या मते हे पाऊल मोठ्या टेक कंपन्यांचं वर्चस्व कमी करण्यासाठी, मुलांना खरं बालपण जगण्याची संधी देण्यासाठी आणि पालकांना मनशांती प्रदान करण्यासाठी एक मोठं पाऊल आहे. या आदेशापूर्वी सरकारनं दहा प्रमुख सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना मुलांसाठी हानिकारक किंवा वयोमर्यादेपेक्षा जास्त असलेली सामग्री त्वरित ब्लॉक करण्याचा इशारा दिला होता. त्याचं पालन केलं नाही तर तेहतीस दशलक्ष डॉलर्स पर्यंतचा मोठा दंड होऊ शकतो. प्रमुख टेक कंपन्या, विशेषतः फेसबुक आणि टिकटॉक यांनी या निर्णयाला विरोध करताना पाहिलं, तर त्यांनी ते खूप कठोर असल्याचं म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात राज्यभरातल्या इलेक्ट्रिक वाहनांची. राज्यभरातल्या इलेक्ट्रिक वाहनांना आत्तापर्यंत टोल भरावा लागत होता, मात्र आता इलेक्ट्रिक वाहन चालकांसाठी आनंदाची बातमी समोर येते. इलेक्ट्रिक वाहनांनी भरलेला आत्तापर्यंतचा टोल त्यांना परत मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांना महाराष्ट्रातील कोणत्याही एक्सप्रेसवेवर टोल न देण्याचा निर्देश देण्यात आलेला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी राज्यातल्या सर्व इलेक्ट्रिक वाहनांसाठी टोल माफी आठ दिवसांच्या आत लागू करण्याचे निर्देश आता जारी केले आहेत. तसंच टोल माफी नंतर वसूल केलेला कोणताही टोल वाहन मालकांना परत करावा असंही त्यांनी म्हटलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात आरोग्य सेवेची. देशाच्या सीमेवर सेवा दिलेल्या माजी सैनिकांसाठी आणि त्यांच्यावर अवलंबितांसाठी आरोग्य सेवेत एक महत्त्वपूर्ण बदल घडतोय. जर तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य ई सी एच एस सुविधेचा लाभ घेत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आरोग्य मंत्रालयानं जारी केलेल्या ताज्या अधिसूचनेनुसार उपचार दरांमध्ये एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. ई सी एच एस अंतर्गत उपचार दर आता नवीन केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेच्या यादीमध्ये निश्चित केलेल्या दरांप्रमाणेच असतील. हा नवीन नियम पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून पूर्णपणे लागू होईल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. क्रिकेटशिवाय मी दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर अधिक प्रेम केलेलं नाही. सतत प्रेरणादायी ठरणारी भारतीय जर्सी परिधान केली तर सर्व अडचणी दूर होतात आणि त्यामुळे जीवनावरही लक्ष केंद्रित करता येतं, अशी भावना भारतीय महिला संघाची उपकर्णधार स्मृती मानधना हिनं व्यक्त केली. लहानपणी फलंदाजी करण्याचं वेड होतं. माझ्या मनातील भावना कोणालाही समजत नव्हती, पण आपल्याला विश्वविजेती खेळाडू असं संबोधलं जावं हे माझ्या मनात पक्कं होतं, असं तिनं सांगितलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री प्राजक्ता माळीची. मराठी चित्रपटसृष्टीतील आपल्या सहज सुंदर अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकणारी प्राजक्ता माळी ही नेहमीच चर्चेत असते. मात्र याच समाज माध्यमांवरनं प्राजक्ता नुकतीच एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आली आहे. तिच्या नावानं चालवल्या जाणाऱ्या एका फॅन पेजवर ए आयच्या मदतीनं तयार केलेला तिचा फोटो पोस्ट करण्यात आलेला आहे. दिसायला आकर्षक असला तरी हा फोटो पाहून प्राजक्तानं मात्र नाराजी व्यक्त केली आहे. तिनं तो फोटो आपल्या स्टोरीवर शेअर करत असं स्पष्टपणे सांगितलंय की ए आय निर्मित फोटो किंवा व्हिडिओजना ती प्रोत्साहन देऊ इच्छित नाही. हा फोटो कितीही सुंदर वाटला तरीही मी या कृत्रिमरित्या तयार केलेल्या प्रतिमांचं कौतुक करणार नाही. माझ्या सर्व फॅन पेजेसना आणि इतर चाहत्यांनाही विनंती करते की अशा प्रकारचे ए I photo आणि व्हिडिओ तयार करणं थांबवा, असं ती म्हणाली आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.